हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये.
हाय.
अंकिताच्या लग्नासाठी सगळेजण तयार झालेले आहेत पहा. ही दादू इकडं, ताई
नंदुबाई.
म्हणजे नंदुबाई इकडं.
इकडे घ्यायचं आहेर मोडताना घ्या इकडे. पाहुणे आलेले आहेत, पाहुणे आहेर मोडतात.
इथे पण आमचे मामा मामी आणि हे आहेर मोडताना आहे. तर हाय करा की.
चला, घाला घाला घाला. हाय.
हाय दीदी, कशी दिसते सांगा.
आणि ह्या कशा दिसतंय ते पण सांगा काही. आणि ह्यांच्या
व्हिडिओला
व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा सगळ्यांनी.
नक्की सांगा आमचा लुक कसा दिसत आहे.
तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनल.
तर ही आहे मावशीची मुलगी प्रतीक्षा आणि त्यानंतर इथे आमच्या ताई त्रिशा यांनी फोटो वगैरे काढलेले आहेत तिथे. आणि त्यानंतर इथे आम्ही हळदीचं ताट पण सजवलेलं आहे मस्त असं गुलाबाच्या फुलांनी त्यांचे पहिले फोटो काढलेले आहेत. आणि त्यानंतर इथे नवरदेव हळदीसाठी बसणार आहेत, तर तेच स्टेजवर चाललेले आहेत. आणि आम्ही इथे साईडला जेवणंसुद्धा चाललेली होती. साखरपुडा झालेला होता, त्यामुळे जेवणाला पण सुरुवात केली होती आणि हळद पण चालू झाली होती, पाहू शकता इथे. तर तर इथे मी आणि हेमा आम्ही दोघी पण ताईंना हळद लावत आहे. त्यानंतर इथे ताईंच्या जाऊबाई तसेच मामी पण.
काढला.
त्यानंतर इथे मामींना पण आम्ही हळद लावली.
काढती.
सर्वांनी हळदीचं मस्त अशी मजा केली. आणि त्यानंतर इथे नवरा नवरीचं शूटिंग चाललं होतं. अजून त्यांचं सुरुवात केलेली नव्हती हळद लावायला, तर तिथे फोटो वगैरे अगोदर चालू होते. त्यानंतर ना हळदीला सुरुवात झालेली आहे. पुढे पहा तुम्ही.
तर इथे अंकितासुद्धा मस्त असं मेकअप वगैरे केलेला होता आणि छान असा लुक दिसत होता तिचा. तर नक्की कमेंटमध्ये सांगा तर कशी दिसते नवरी आणि नवरदेवसुद्धा. तर मस्त असं त्यांचं फोटोशूट वगैरे चाललेलं आहे. आणि त्यानंतर आता पाहू शकता सुरुवात झाली आहे हळद लावण्यासाठी. तर तेच मुंडवळ्या वगैरे बांधून घेत घेत आहे आम्ही. तर चला तर मग पुढे. त्यानंतर इथे आम्ही हळद लावून घेतलेली आहे, पाहू शकता इथे. तर नवरीची मामी आणि आम्हीसुद्धा मस्त असे इथं हळद वगैरे लावून घेतलेली आहे अंकिता आणि नवरदेवाला. तर इथे हेमा पण आहे. तर आम्ही मस्त अशी हळद लावली आणि इथे फोटोसुद्धा काढलेले आहेत. तर मस्त असा व्हिडिओ आहे, नक्की सर्वांनी पहा. आणि त्यानंतर अंकिताने सुद्धा मला हळद लावलेली आहे. तर इथे त्यानंतर मावशीची सून प्रतीक्षा, तिनेही आम्हाला हळद लावलेली आहे. आमची वहिनी लागते, तर तिने सुद्धा हळद लावली आणि हे मला पण हळद लावलेली आहे. त्यानंतरनं आमची बहीण अपूर्वा, तिला पण. आणि त्यानंतर त्यानंतर ना आम्ही घरी आलो होतो संध्याकाळी आवरण्यासाठी आणि जवळ जवळच कार्यालय असल्यामुळे आम्ही घरी आलेलो होतो. आणि त्यानंतर ना आम्ही संध्याकाळचा लुक पाहू शकता इथे कसे दिसत आहे आम्ही, नक्की सांगा कमेंट करून. आणि इथे त्रिशाने सुद्धा मस्त असा मेकअप वगैरे केला होता. तसेच आमची अधू किंवा अधिरा. तर आम्ही आवरल्यानंतर ना पुन्हा गेलो तर सर्व इथे झाल मांडली होती. तर झाल मस्त अशी त्यांनी मांडून घेतलेली आहे. तर मस्त अशी भांडी आणि त्यानंतर रुखवत, तर साड्या साड्या वगैरे तिच्या सर्व ठेवलेलं आहे. छोटीशी मस्त अशी रुखवताची मांडणी पण छान केलेली आहे. तर छान अशा वस्तू आणलेल्या आहेत डेकोरेशनसाठी किंवा छान दिसण्यासाठी. तर तसंच सर्व सौभाग्य अलंकार लिहिलेलं असतं ते सुद्धा इथे मांडलेलं आहे आणि छान अशी सजावट केलेली आहे. तर सर्वांनी कसं मांडलेलं आहे नक्की सांगा. किंवा इथे पाहू शकता आम्ही कुरड्यासुद्धा केलेल्या होत्या, तुम्हाला माहितीच आहे. तर रंगीबेरंगी कुरड्या पापड्या पण आहेत इथे. त्यानंतर पूर्ण इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू सर्व. आणि त्यानंतर इथे मुली पहा छान असा झुला खेळतायत. तर आणि त्यानंतर दीदीच्या मामाने गाडीसुद्धा दिलेली आहे, टू व्हीलर. तर पहा इथे किती भरपूर अशी लोकं जमलेली आहेत आणि खूपच गर्दी झालेली होती. तर लग्नाला खूपच माणसं येतात आणि छान मस्त असं लग्न झालेलं आहे.
माजी सरपंच सविता श्रीकांत गावडे ताईंचंही मनपूर्वक स्वागत. दांडोली नगरीचे.
तर इथे पाठीमागे मावळण सासूबाई आहेत आणि त्यानंतर इथे त्यांची सून आहे लहान. तर तिने सुद्धा मस्त आमच्यासोबत फोटो वगैरे काढले. त्यानंतर इथे व्हिडिओ चालला होता, प्री वेडिंगचे व्हिडिओ. तर म्हणजे दिसत नव्हते जास्त लाईटिंग असल्यामुळे मोबाईलमध्ये, तर थोडंफार दिसत आहे, मी दाखवते तुम्हाला. आणि तर कसं वाटलं आणि मस्त असं डेकोरेशन पण केलेलं आहे कार्यालयामध्ये. तर मस्त असं छान वाटलेलं आहे किंवा छान वाटत आहे. आणि तुम्ही पण नक्की नक्की व्हिडिओला भरपूर असं पहा किंवा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि नक्की कमेंट करायला विसरू नका.
तर मावस ताई, मावस नणंदबाई आहेत, मीनाताई, कविताताई, त्यानंतर इथे मावस सासूबाई आहेत दोन्ही पण. तर मस्त असे त्यांच्यासोबत छान फोटो काढलेले आहेत. त्यानंतर इथे सर्व बसलेली आहेत. पाहू शकता इथे नवरा नवरी आतमध्ये येताना मस्त असे पाऊस उडवलेले आहेत साईडनी आणि खूपच छान असं डेकोरेशन किंवा मस्त असं लग्न समारंभ पार पडलेला आहे इथे. तर इथे लग्न म्हणजे सुरू होण्याआधी, मंगलाष्टका वगैरे सुरू होण्याआधी इथे शिवाजी महाराजांची आरती केलेली आहे आणि त्यानंतर ना मग मंगलाष्टका म्हणायला सुरुवात केली आहे. तर इथे सर्वजण शिवाजी महाराजांची आरती चाललेली होती, तर सर्वजण इथे उभे राहिलेले आहेत आणि सर्वांनी मस्त अशी आरती केलेली आहे. भरपूर अशी गर्दी आहे लग्नासाठी. तर पाहू शकता इथे
विनायकं गजमुखं
आता इथे मंगलाष्टका सुरू झालेले आहेत.
हसली खेळली ती वाढली माहेरात, अन मैत्रिणी सवे मौज केली दिन रात.
तर आणि इथे एक कविता लिहिलेली होती, तर ती सुद्धा इथे छान अशी आमच्या म्हणजे माझी जाऊबाई लागते, तर तिने छान अशी सुरात ती वाचून दाखवलेली आहे किंवा छान अशी कविता केलेली आहे.
केल्या खोड्या इथे आणि हुडपणा आठवला, वाटे पोरीला आज बालपणा आठवला. किती आनंदान.
तर पाहू शकता इथे मस्त अशी कविता. तर इथे साईडला प्री वेडिंग शूटिंग दाखवत आहे.
तर इथे आता सर्व लग्न वगैरे आवरलेलं आहे आणि त्यानंतर इथे जेवणासाठी सर्वांनी खूप अशी गर्दी केलेली आहे. तर आता पूर्ण सर्वजण जेवण करून घेणार आहेत आणि पाहू शकता इथे मस्त असं डेकोरेशन आणि त्यानंतर इथे प्री वेडिंग शूटिंग. तर छान असं मस्त सजवलेलं कार्यालय. तर लग्न लागल्याच्या नंतर आम्ही सर्वांनी फोटो काढलेले आहेत इथे. राणी म्हणजे बहीण आणि त्यानंतर इथे मावस नंदेच्या मुली आहेत आणि त्यानंतर इथे आमच्या जाऊबाईंची मुलगी आहे मावस. तर इथे पाहू शकता नवरा नवरीचे मस्त असे दुपारचे सप्तपदीचे फोटो आहेत. तर सप्तपदीला आम्ही कार्यालयातून घरी आलो होतो आवरण्यासाठी, तर त्यावेळी आम्ही नव्हतो. तर सप्तपदीचा मस्त असा फोटो तुम्ही पाहिलाच असेल. तर छान असा आलेला आहे आणि प्रीवेडिंगचे पण फोटो मस्त किंवा व्हिडिओ छान आले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले आणि प्रीवेडिंग शूटिंग पण कसं वाटलं तर नक्कीच सांगा. तर मस्त असे सर्वांनी फोटो शूटिंग केलेली आहे. आम्ही भरपूर असे फोटो काढलेले आहेत इथे. त्यानंतर इथे माझी आई आहे, त्यानंतर ना माझ्या बहिणीचा मुलगा साई आणि इथे सर्व चुलत्या आणि आम्ही सर्वांनी फोटो काढलेले आहे. त्यानंतर ना स्टेजवर नवरा नवरीसोबत आम्ही पूर्ण फॅमिली फोटो काढलेला आहे. त्यानंतर ना सेपरेट फोटो काढलेले आहेत आणि पाहू शकता इथे नवरीचा लुक लग्न लागल्याच्या नंतरून तर छान असा मस्त तिचा लुक दिसत आहे. आणि इथे आता झाल भरण्याची वेळ आलेली आहे, म्हणजे फोटो वगैरे भरपूर काढले नवरा नवरीचे आणि त्यानंतर पाहू शकता इथे गाडीवर पण बसून दोघांचा मस्त असा एक फोटो काढलेला आहे किंवा व्हिडिओ शूटिंगसुद्धा चालू आहे. आणि आता भरपूर असा टाईम झाला होता, जवळजवळ संध्याकाळी रात्रीचे एक दीड वाजून चालले होते आणि त्यानंतर इथे झाल पण भरायची होती, तर खूपच उशीर झालेला आहे.
तर गाईज आता शेवटच्या स्टेजला आलेला आहे आणि ते चाललं आहे फोटोशूट अंकिताचं आणि
पाहू शकता तरी फोटो अजून इथे चालूच आहे.
दाजींचं. आणि पाहू शकता तुम्ही पूर्ण कार्यालय कसं खाली झालेलं आहे. काही काहीच लोक उरलेली आहेत, बघू शकता. अंकिताची विदाई आहे, तर ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. स्टे ट्यून.
तरी पण होत त्याच्यात.
तर आता इथे झाल भर भरतायत त्यांची लोकं म्हणजे मुलाची. तर पूर्ण झाल वगैरे भरल्याच्या नंतर इथे नवरी निघाल्याच्या नंतर पाहू शकता हा क्षण खूपच म्हणजे खूपच वाईट असतो.
डोकं दुकान गप दिवसभर चाललंय.
तर आता इथे शेवटी नवरी प बाहेर आलेली आहे आणि आता निघणार आहे. तर पाहू शकता इथे सर्वजण बाहेर आलेले आहेत आणि अंधार पण खूप आहे. तर आता नवरी निघालेली आहे. आणि चला तर मग व्हिडिओ कसा वाटला आणि नक्की व्हिडिओ पहा, लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे नवरी निघाल्याच्या नंतर न पाहू शकता खूपच ती रडलेली आहे आणि त्यानंतर आता सर्व निघालेले आहेत. तर व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय.